नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना सरकारचं बिग सरप्राईज, योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट. तर या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही जी अपडेट आहे फरवरी हप्त्याबाबतची आहे. तर बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा, फरवरी महिना संपला तरी देखील अजून हप्ता खात्यात जमा झाला नसल्याने लाडक्या बहिणी नाराज आहेत. मात्र आता लाभार्थी महिलांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. तर फार मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी महिलांसाठी आहे. तर बघा पुढे, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. जुलै 2024 पासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये एकूण 7 हप्ते जमा करण्यात आलेली आहे. मात्र आता फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी देखील 8वा हप्ता खात्यात जमा न झाल्यानं लाभार्थी महिलांचं लक्ष फेब्रुवारीचा हप्त्याकडे लागले आहे. फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणामुळे हप्ता मिळण्यास विलंब झाला आहे. राज्यात वित्त विभागाकडून 8व्या हप्त्यासाठी महिला आणि बाल विकास विभागाला 3,490 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, सोमवारपासून म्हणजे 3 मार्चपासून फरवरीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे 1,500 आणि चालू महिन्याचे 1,500 रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. तर या बातमीनुसार सोमवारपासून महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्यासाठी सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 1,500 रुपये पाठवला जाणार आहे आणि मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला मार्च महिन्याच्या शेवटी शेवटी या ठिकाणी पाठवला जाणार आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर उद्यापासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात की नाही होतात हे आपल्याला उद्याच माहिती पडेल. तर या बातमीनुसार उद्यापासून महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा व्हायला पाहिजे. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.